सांगली जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख मान्य S P sir Sandeep Ghuge sir, additional S P Ritu Khokar madam व शहर D Y S P Annasaheb Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस श सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी हे अवैध धंदे व इतर गुन्हेगारी कृत्यांना रोखण्यासाठी काम करीत आहेत. काल दिनांक सात चार चोवीस रोजी पोलीस ठाण्यामध्ये खबर मिळाली की बनावट नोटा वितरित करण्यासाठी एक इसम आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे. आकाशवाणी केंद्र हे आमच्या हद्दीत असल्यामुळे त्या ठिकाणी कारवाई करणे क्रम क्रमप्राप्त आहे. तात्काळ दोन पोलीस अधिकारी A P I Sagar Gode व Mahadev Pawar P S I यांच्या नेतृत्वाखाली दोन पोलीस पथकं तयार करण्यात आली व आकाशवाणी केंद्र सांगली परिसरामध्ये सापळा रचण्यात आला. मिळालेल्या माहितीतील वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये त्याच्या अंगझडतीमध्ये दोन पाच पन्नास रुपये किमतीच्या बा बाजारी चलनी नोटा या दोन बंडलं मिळून आली. सदर नोटांच्या बंडलांची तपासणी केली असता तो सुमार दर्जाच्या कागदावर व परंतु हुबेहूब भारतीय चलनातील पन्नास रुपयाच्या नोटासारखे छपाई असलेल्या नोटा असल्याचे दिसून आले. सदर नोटांचे सिरियल नंबर त्याचप्रमा परंतु आणि काही नोटांचे क्रमांक हे एकसारखे असल्याने त्या बनावट नोटा असल्याची खात्री पटल्यानंतर सदर इस्माला ताब्यात घेण्यात आले. सदर इस्माचे नाव अहद अहमद मोहम्मद शेख, राहणार मिरज असे आहे. पोलीस हवालदार सचिन शिंदे यांच्या सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय चलनातील बनावट नोटा छपाई करून भारतीय अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा कट रचणे अशा विविध कलमांखाली त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या गुन्ह्यामध्ये अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये सदर इस्माने कबुली दिली की त्यांनी मिरजेमध्ये त्याच्या घराजवळ एका ठिकाणी नोटा छपाईचा कारखाना, छोटेखानी कारखाना तयार केला असून त्या ठिकाणी तो नोटा छपाईची यंत्रणा व अर्धवट छापलेल्या नोटा वगैरे त्या ठिकाणी आहेत. पोलिसांनी तात्काळ दोन पंचांना घेऊन त्या ठिकाणी धाड धाड घातली असता सदरचा नोटा छपाईचा कारखाना त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. सदर ठिकाणी दोन लाखाच्या तयार भारतीय चलनातील पन्नास रुपये किमतीच्या परंतु दोन लाख रुपये किमतीच्या नोटांची बंडलं मिळून आली. त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या अशा पद्धतीच्या नोटा म्हणजे ज्या अजून क कटिंग करून त्याची बंडल बांधायची होती अशा नोटा त्या ठिकाणी छपाई केलेल्या मिळून आलेल्या आहेत. छपाई करण्यासाठी लागणाऱ्या स्कॅनर, प्रिंटर, डेव्हलपर, त्याचप्रमाणे फोटोग्राफी मशीन्स, ऑफसेट मशीन्स, उत्कृष्ट दर्जाचा कागद, शाई आणि इतर साहित्य हे त्या ठिकाणी मिळून आलेलं आहे. एकूण पोलिसांनी दोन लाख एकोणीस हजाराचा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे. आरोपी अशा पद्धतीने अशा पद्धतीने नोटा छपाईचं काम किती वर्षापासून कालावधीपासून करत आहे याचा याबाबतीत तपास आहे. त्याचे साथीदार कोण आहेत याबाबतीत तपास चालू आहे. आरोपीला मान्य न्यायालयासमोर उभं केलं असता पाच दिवसाची पोलीस कोठडी त्याला मंजूर झालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून मुख्य ह्याच्यातील वितरण साखळी निष्पन्न करणे हे पोलिसांचे तपासाचे यापुढचा उद्दिष्ट असतं.